मी आणि आरोह त्यांच्याकडे गेलो आणि ते इतक्या छान स्माइलने आम्हाला म्हणले, "अरे करा ना, तुम्ही नाही करणार तर कोण करणार?"
एकंदरीत
नाटक असतं ना, त्याच्या एक दिवस आधी आणि एक दिवस नंतर अजिबात वर्कआउट करत नाही मी. कारण जेवढ्या कॅलरीज आणि माझ्या बर्न होतात त्या एका प्रयोगात, ते मला मग जिम करायची गरजच पडत नाही. 6 वर्षांनी नाटक करतोय.
मला मिळत
सो एका प्रकारे मी पण आतमध्ये जो कलाकार म्हणून तुंबलो होतो ना, ते सगळं असं मस्त 1.5 तासात बाहेर येतं आणि मग मी खूप खुश असतो.
सगळं बाहेर काढलेलं आहे. दिसतंय आणि जाणवत.
I was not scared of anything, not him, not the play, not the audience. आणि ती 10 सेकंद ना परफॉर्मन्सच्या अलीकडची, मला असं वाटतं ती माझ्याकडनं कोणीच कधीच घेऊच नाही शकणार.
म्हणून नाटक ही माझी आई आणि त्याच गर्भातनं जन्म झालाय माझा कलाकार म्हणून.
मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय Sakal Premier. सतीश आळेकर लिखित महत्वाचं जे नाटक आहे, म्हणजे नाट्यसृष्टीतलं महत्वाचं नाटक mahapur येत आहे आणि इतके सुंदर प्रयोग होत आहेत. मी हे नाटक पाहिलेलं आहे आणि मला या सगळ्यांसोबत आवर्जून गप्पा मारायच्या आहेत की कशा पद्धतीने या सगळ्या प्रोसेसमधून ते तिघं जण जात आहेत. खूप खूप स्वागत आहे. आणि मी नाटक बघितलं. ऋषी, तुझ्यापासून सुरुवात करते, कारण महत्वाचं नाटक जेव्हा आळेकर सरांकडे तू गेला होतास त्याबद्दल मला ते थोडक्यात जर तू सांगितलंस.
आळेकर सरांकडे आम्ही गेलो, म्हणजे नाटक पहिले तर मला भीती वाटत होती, कारण <laughs> म्हणजे आत्ता म्हणजे if you know mahapur हे पहिलं नाटक आहे त्यांचं जे त्यांनी नाही बसवलं. तेव्हा पण ते मोहन गोखलेंनी बसवलं होतं.
एकमेव नाटक आहे.
एकमेव नाटक आहे. त्यामुळे असं आपण बोलावं का, आपलं तेवढं अजून आहे का काम केलेलं की आपण आळेकर सर, म्हणजे असे खूप मनात प्रश्न होते. पण मी जसं म्हणलं तसं माझी 2016 पासून ओळख होती. त्यांनी मला पुरुषोत्तमची माझी फायनलची एकांकिका बघायला ते स्वतः भरतला आले होते. मला असं वाटलं की आपण त्यांना विचारून पाहावं की आम्हाला करायची इच्छा आहे, तुम्हाला चालेल का असं केलेलं. तर मी आणि आरोह त्यांच्याकडे गेलो आणि ते इतक्या छान स्माइलने आम्हाला म्हणले, अरे करा ना, तुम्ही नाही करणार तर कोण करणार. आणि एवढा मोठा नाटककार माझ्यासारख्या एका यंग डिरेक्टरवर विश्वास ठेवून म्हणतो की ऋषी तू कर, तुला जे नाटकातनं उमगलंय ते तू मांड, तर ह्याच्यापेक्षा मोठं ब्लेसिंग नसू शकतं. सो मला फार मजा वाटली.
नक्कीच. आरोह, तू चित्रपट आणि या सगळ्या गोष्टी करत असताना नाटक करावं असं वाटतंच तुला, कारण तिथे तू सगळ्यात जास्त रमतो असं.
सुरुवातच तिकडनं झाली आहे ना. मी नेहमी म्हणतो नट म्हणून नाटक ही माझी आई आणि त्याच गर्भातनं जन्म झालाय माझा कलाकार म्हणून. एकांकिका स्पर्धा, आणि मी आज खरंच नाटक माझ्या आयुष्यात नसतं तर मी कुठेतरी US मध्ये इंजिनिअरिंग झाल्यानंतर जाऊन फ्रस्ट्रेट होत असलो असतो. सो आज नाटक आहे म्हणून आज जे काय मी आहे कलाकार म्हणून आणि माणूस म्हणून आहे. So I owe my life to that art. So माझ्यासाठी काय सांगू, म्हणजे हे मी म्हणलं तसं की बऱ्याच वर्षांपासून घोळत होतं आणि सुवर्ण महोत्सवी वर्षात मला ती संधी मिळाली आणि गोष्टी जुळून आल्या आणि आता बघू त्याचे किती.
पण सुवर्ण महोत्सवी वर्ष हे पण आम्हाला आळेकरांकडनं कळालं.
हो.
हो, त्यांनीच सांगितलं.
आम्ही हे प्लॅन्ड केलेलं नव्हतं.
आम्ही प्लॅन केलेलं नव्हतं.
वा.
आम्ही त्यांना जेव्हा म्हटलं की नाटक करू का, ते म्हणाले अरे तुम्हाला माहितीये का हे यावर्षी त्याचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. मग हा,
बरं, हे तुम्हाला आधी माहिती नव्हतं.
नव्हतं.
हे तुम्ही ते
मग त्याच्यानंतर आमचं झालं की आता तर करायलाच पाहिजे असं झालं.
हा.
मग आता तर करायलाच पाहिजे. सो आम्ही एका अर्थाने काय म्हणतो, गोष्टी जुळून येतात तशा जुळून आल्या आणि
पण मंचावर तुझा या नाटकासाठी अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंतचा वावर आहे, त्याच्यामुळे खूप <laughs> फिजिकॅलिटी आणि त्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये एकंदरीत.
जिम आहे, जिम. नाटक असतं ना, त्याच्या एक दिवस आधी आणि एक दिवस नंतर अजिबात वर्कआउट करत नाही मी, कारण जेवढ्या कॅलरीज आणि माझ्या बर्न होतात त्या एका प्रयोगात, ते मला मग जिम करायची गरजच पडत नाही. सो वर्कआउटच आहे तो एका प्रकारे, इमोशनल वर्कआउट जास्त आणि इक्वली फिजिकली पण तो वर्कआउट आहे. सो माझ्यासाठी हा एक मी म्हणेन रियाजच आहे. म्हणजे मी नाटकाचा प्रयोग नेहमी रियाज म्हणूनच बघतो. म्हणजे नाटकच मुळात मी म्हणतो की it is a preparation. तुम्ही ॲक्टर म्हणून तिथे स्वतःला सतत टेस्ट करत असता तुम्ही आणि it is actually practice आहे तुमची ती. जेव्हा तुम्ही फिल्म स्क्रीन करता, कारण ते खूप टेक्निकल मीडियम असते, इकडे तुम्ही फ्री असता, काही करू शकतो मी. नाटक सुरू झाल्यावर कोणाचा बाप मला थांबवायला येऊ शकत नाही. उद्या जर ह्यांनी बसवलेलं नाटक आहे, पण जर आमच्यात भांडण झालं आणि मला जर वाटलं की नाटक बदलायचंय, तर मी ते ऑन स्टेज काही करू शकतो. मी थांबवू शकतो, मी वेगळं नाटक सुरू करू शकतो, मी शिव्या देऊ शकतो, काही करू शकतो. सो
रिले आहे, जबाबदारीचा रिले आहे नाटक म्हणजे.
रिलेपेक्षा मुक्त ऍक्टरसाठी it is completely completely free medium. Film आणि टेलिव्हिजनवर कसं टेक्निकॅलिटीज असतात ग, लाईट इकडे आहे, तुम्हाला तो पण करायचा आहे, आर्टिस्टचा लुक मॅनेज करायचा आहे, ते इमोशन पण, so it's very technical. नाटकात तसं नाही. So it is like free field म्हणतो ना की मोकळं रान आणि त्याच्यामध्येच ऍक्टर घडतो. सो हा अप्रोच ठेवून मी हे नाटक केलं आणि मला तरी छान त्याचे डिव्हिडंड्स.
हा, म्हणजे तुझं आतापर्यंत बघितलेलं आम्ही काम आहे ना, आता मी हे जे नाटक जेव्हा बघते तेव्हा मला असं वाटतं हे फार वेगळं आहे आरोहने केलेल्या कामापेक्षा आणि ते अर्थात तुला खूप छान एक्सप्लोअर करायला मिळतं.
मी 6 वर्षांनी नाटक करतोय. सो एका प्रकारे मी पण आतमध्ये जो कलाकार म्हणून तुंबलो होतो ना, ते सगळं असं मस्त 1.5 तासात बाहेर येतं आणि मग मी खूप खुश असतो.
सगळं बाहेर काढलेलं आहे. दिसतंय आणि जाणवतंय आम्हाला.
हो, प्रयोगानंतर असा मी ग्लो करत असतो असं, तर तू बघितलं असशील तर.
ऑलमोस्ट मेलेला असतो, ऑलमोस्ट मेलेला असतो, पण ग्लो ग्लो ग्लो.
नाही नाही, पण मी असा ग्लो, आतून ग्लो करत असतो.
रेशम, इम्प्रेसिव्ह वर्क, म्हणजे आम्ही बघतोय जेव्हा तुझे कॅरेक्टर आणि तेही इतकं महत्वाचं आहे जे त्या कथेला असं पुढे घेऊन जातं. तुझ्यासाठी काय चॅलेंजेस राहतात हे पात्र करत असताना?
माझ्यासाठी चॅलेंजेसच चॅलेंजेस राहतात. म्हणजे एकतर आता जर 2025 मध्ये आयान मुखर्जी म्हणाला की शोले वापस बना रहा हूं, तर कसं, अरे बेटर दॅन,
म्हणजे ऋषी आयान मुखर्जी असं म्हणणं आहे का तुझं?
काय म्हणायचंय तुला?
म्हणजे if a film like Sholay is being बस, if it is being remade, तर
मी कोण आहे मग रेशम?
पण हे असंच होतं का?
हो.
हे असंच असतं, हे ॲब्सोल्युटली असंच असतं, म्हणजे निम्म दिसतंय. तर एखादी चांगली कलाकृती जेव्हा रिवाईव्ह होत असते तेव्हा एका वाक्याची दोन प्रकारचे अर्थ असतात की अरे अमुक अमुक परत होत आहे बघायला, म्हणजे ऑडियन्स येणार आहे. आता ऑडियन्स येणार आहे, ऑडियन्स 100% येणार आहे, हे जितकं भावतं आपल्याला की we know for sure. म्हणजे पहिल्या प्रयोगाला आम्हाला गॅरंटीपेक्षा खात्री होती की ऑडियन्स हे येणारच आहे, पण त्याचं दडपण पण तेवढंच असतं ना की लोक येणार आहेत ना बघायला. त्यामुळे it is ते इतकं टू हेडेड डिस्गाईज आहेत. You can never put it in one box.
प्रयोगाच्या आधी, म्हणजे नाटकाच्या प्रयोगाच्या आधी जो पोटात गोळा येतो ना, तो मला फार कमी फिल्मला आलाय. म्हणजे टेक ऍक्शन थोडासाच येतो, पण नाटकाच्या प्रयोगाच्या आधी जे इनर्शिया असतो ना, लाईव्ह अशी 200 लोक बसलेत आणि सुरू व्हायच्या आधी त्यांच्याशी कुजबूज अशी एक हलकी चालू असते, असं त्यांचा एक आवाज येत असतो. आणि जेव्हा ऑडिटोरियम पूर्ण भरतं, ऑडिटोरियम पूर्ण जेव्हा भरतं ना, तेव्हा एक असा एक इनर्शिया असतो ऑडियन्सचा, म्हणजे
म्हणजे रिॲक्शन फीडबॅकच्या आधीच जे काही सगळं.
पण 200 लोकांचं जग आपापलं सुरू असतं आणि मग तुम्हाला त्या सगळ्या 200, 220, 180 लोकांच्या त्यांच्या त्यांच्या जगातनं तुम्हाला त्या सगळ्यांना त्या स्टेजवरच्या जगात आणायचं असतं.
तिकडून येणारा.
आणि म्हणजे असंच असतं नाटक. नाटक is just that. Live arts or performing arts is literally that. पण आणि जसं तू विचारलंस की माझ्या रोलबद्दल मला काय चॅलेंजिंग वाटलं, मी म्हटलं ना प्रेमभंग हा विषय म्हटला की ज्याचा प्रेमभंग झालाय तो हायलाईटच असतो. पण तो कशामुळे झालाय, कोणामुळे झालाय, किंवा मी जसं म्हटलं की नकार देणारा माणूस दरवेळी चुकीचाच असतो असं काही नाहीये. त्यामुळे नाटकाचा पर्स्पेक्टिव्ह किंवा नाटकातल्या त्या पात्राचं पर्स्पेक्टिव्ह नीट मांडता येणं, I think that is what is tricky. म्हणजे मला थोडंसं आणखीन गिव्ह अवे करावं असं वाटेल, but I am not sure की प्रेम
तुझ्या पात्राचं नाव सांगावं तर काय?
खूप मोह होतोय मला, पण ठीक आहे, माझा दिग्दर्शक इथे आहे त्यामुळे मी I will zip it over here.
सांग ना.
पण मला पडणारे चॅलेंजेस जर बघायचे असेल तर प्लीज या 15 तारखेला आमच्या नाटकाला.
हो, आणि त्यावेळी बघतोय तू इतकं छान पद्धतीने ते सादर करतोयस. पण तुला असं वाटतं इतकं महत्वाचं, इतकं मोठं नाव आहे हे आणि तुझ्या संपूर्ण करिअरला कलाटणी देणारं ठरणारे हे नाटक असं वाटतं तुला? कारण खूप मोठी जबाबदारी आहे या सगळ्यात.
मला असं वाटतं हे फिलिंग मला प्रत्येक प्रोजेक्टच्या अलीकडे येतं, प्रत्येक प्रोजेक्ट दरम्यान येतं. पण mahapur करत असताना किंवा आमचे काही प्रयोग झाल्यानंतर मला ना असं हुश्य वाटतं आणि त्याचं कारण एकच आहे की नाटक करणं is like going back to your roots. It is not like it is going back to your roots. त्यामुळे कलाटणी ऑर नो कलाटणी, मला एवढं माहिती आहे की मला खूप बरं वाटतं आणि म्हणून त्या जबाबदारीचा प्रयोग होईपर्यंत जितकं ओझं वाटत असतं ना, तितकंच मला प्रयोग झाल्यानंतर त्याबद्दल हायसं वाटतं किंवा मला त्याबद्दल खूप नशीबवान आहे मी ह्याचं मला एक टिकमार्क मिळतं.
पण तुम्ही सगळे तुमच्या तुमच्या ठिकाणी काही ना काहीतरी मालिका आणि या सगळ्या गोष्टी, हे नाटक करत असताना सगळं सारून आले असाल ना तुम्ही?
करत हो.
सांग तर ते कसं?
म्हणजे सगळी पूर्ण टीम आहे ना आमची, म्हणजे कसं आलं, मी लिटरली सांगतो, म्हणजे सगळ्यांचं काही ना काहीतरी चालू होतं. आम्ही एक न एक दिवस शेड्यूल केलं होतं की ह्या दिवशी एवढे तेवढे तालीम, या दिवशी एवढे ते 3 दिवस सुट्टी, मग त्या दिवशी कोणतरी वेगळं रिडिंग येईल. मी तेव्हा एका फिल्ममध्ये काम करतो, माझ्या फिल्मचं काम हा युकेला जाऊन,
मी तर युकेला जाऊन आलो रे मध्ये आठवडाभर.
10 दिवस.
हा, 10.
म्हणजे आम्ही 1.5 महिना तालीम जर का केली असेल तर त्यातले 25 दिवस सुट्टीच होती, कारण कोण ना कोणतरी कुठे होतं.
हे काही आपण काय 5 दिवसात.
हो रे, काय बोलतोस, 1.5 महिना.
हो हो हो. आरोह तो स्वतः 10 दिवस नव्हतास.
तू 10 दिवस नव्हतास.
असेल, मला तर आठवत नाहीये.
आता तो सध्या महापूरच्या ह्याच्यातच आहे.
म्हणजे आमची हा, तर त्यामुळे आमची तालीम खूप शॉर्ट स्पॅन मध्ये झाली, पण खूप प्रोडक्टिव्ह आणि क्वालिटेटिव्ह झाली because of good actors.
<chuckles>
म्हणजे तुला सांगू, पझलचे, म्हणजे पझल खरं तर आमचं बसलेलं होतं, पण मधले मधले पीसेस फिरून येणे, जाऊन येणे, कामाला जाऊन येणे, आजारी असणे, हे सगळं झाल्यामुळे पण ती फ्रेम ना कोणी हलवू नाही दिली. टचवूड, म्हणजे लकीली आमची टीम अशी आहे की
कारण काय आहे गं, कारण सगळे प्रोफेशनल्सच आहेत. म्हणजे अगदी धीरेश जोशी, प्रसाद वनारसे हे अगदी नाटक, सिनेमा, म्हणजे सिनेमा, मालिका आणि ह्याच्यात काम करत जरी नसले तरी they are very seasoned actors. म्हणजे बंडा जोगळेकर पण, दिलीप जोगळेकर पण. त्यामुळे हा प्रॉब्लेम नाही आला की समजा 2 दिवस ही नसेल तर काहीतरी आपली प्रॅक्टिस बुडेल का किंवा हॅम्पर होईल का. We are all professionals आणि ह्याची सवय असते. कारण तुम्ही आता मला 11 वर्ष झाली, हिला मे बी अजून जास्त झाली असेल, ऋषीला काय 5-7 वर्ष झाली. सो आम्हाला ते साधारण हे झालं असेल म्हणजे की ते येतं आता, म्हणजे की मी जरी युकेला गेलो असलो किंवा ही जरी कुठे शूटला गेली असेल किंवा तिचं काम करत असेल तरी बॅक ऑफ the mind आपलं आपलं वर्किंग, आपलं आपलं काम चालू असतं.
Correct.
सो
पण रेशम, तू कशी जोडली गेलीस या नाटकाशी?
माझं नशीब, I swear, मला
मी हिचं काम एकांकिकेत बघितलं होतं.
बरं.
ओके. सो तिने ननैतिक नावाची एक एकांकिका केली होती INT ला, तेव्हा मी हिचं काम बघितलं होतं. आणि हा बऱ्याच आधी.
2014.
आणि मग कोण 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 कोण, मग ज्या 5 ते 7 लोकांना मी विचारलं त्याच्यामध्ये रेशम पहिले हो म्हणाली आणि तिच्या तारखा पण होत्या आणि ती खूप चांगली ऍक्टर पण आहे. सो ज्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या, मी म्हटलं ना मगाशी, त्यातलं जुळून आलेलं गणित आहे रेशम श्रीवर्धनकर आहे.
हो, मग हे ऋषीही म्हणाला होता की ते फक्त बसलं नीट, म्हणजे होने को कुछ भी हो सकता है यार, काहीही होऊ शकतं.
कारण
म्हणजे मला जेव्हा फोन आला तेव्हा I was on my way to Thailand for a vacation. तर ऋषी म्हणाला ठीक आहे, आपण परत आल्यानंतर बोलू. म्हटलं मी महिन्याभराने येणार. तो म्हणाला आपण बघू, आपण करू. मी ऑलमोस्ट सोडून दिलं होतं इन my head की नाही होणार. पण ह्या दोन लोकांनी ते, मी म्हटलं ना, ते पीसेस मध्ये मध्ये जाऊन येतील, पण तरी at the end of the day किंवा प्रयोगाच्या 10 दिवस अलीकडे आपण सगळे on the same page in the same frame असू, ह्याची ह्या दोघांनी खूप म्हणजे they made sure. मी म्हणून खूप सोपं उत्तर दिलं होतं आधीच की माझं नशीब, बट then he digressed. Fine.
मला वाटतं ते तुम्ही सगळे त्या एका नशिबानं जोडले गेलेला आहात आणि इतकी मोठी कलाकृती तुमच्यावर सगळ्यांवर जबाबदारी आणि आत्तापर्यंतचे काही हाऊसफुल झालेत प्रयोग आणि पुढचेही प्रयोग हाऊसफुल होऊ देत. पण मला तुम्हा तिघांनी प्रत्येक अशी एक गोष्ट सांगा की या नाटकामुळे तुम्हाला जाणवते की हेही होऊ शकते. कलाकार म्हणून तुम्ही जेव्हा एक्सप्लोअर करत असता, आपापले कंगोरे समोर येत असतात. तुला काय वाटतं आणि सगळ्यांना?
मला असं वाटतं की there is no play such as a complicated play. मला पहिले असं वाटायचं की खूप जड नाटक फार अवघड असतं बसवायला, पण मला असं वाटतं की जितकं सोपं करून आपण ते बसवू करू तितकं लोकांना पटकन आणि स्पष्ट कळतं. माझ्यासाठी फार इंटरेस्टिंग गोष्ट होती mahapur डिरेक्ट करणं, कारण ते नाटक बसवायला मला वेळ नाही लागला. म्हणजे माझं मोठेपण अजिबात सांगत नाही, मला ते नाटक समजायला वेळ लागला आणि ज्या दिवशी ते नाटक मला कम्प्लीट समजलं ना, तिथून पुढे मला मला बसवणं सोपं गेलं. माझ्यासाठी तो एक टेकअवे होता.
मला एक प्रतिक्रिया जी बऱ्याच लोकांनी दिली आहे नाटकानंतर ती अशी की आम्ही हे नाटक आधी बघितलं होतं, पण त्याला mahapur का म्हणतात ते आम्हाला तुमचा प्रयोग बघितल्यावर कळलं.
वा.
सो मला वाटतं माझ्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे की हा जसं म्हणाला तसं की नाटक हे नाटक असतं, तुम्ही ते कसं सादर करता याच्यावरनं ते लोक कसे रिसीव्ह करतात ते डिपेंड करतं. सो ही जी प्रतिक्रिया होती ती मला आत्ता एकदम ह्याचं बोलणं ऐकल्यावर आठवली आणि I think तीच लाईन धरून आम्ही पुढे चाललोय.
रेशम, तुला स्वतःमधलं काही जाणवलंय जे तू या नाटकाच्या निमित्तानं एक्सप्लोअर करू का?
मी ना हे नाटक सांगून आलो, आम्ही रिहर्सल केली, हे सगळं सुरू असताना ना एक खूप दडपण होतं की आपण प्रेक्षकांना आवडू का नाही हे तर खूप पुढची गोष्ट, पण आपल्या डायरेक्टरला आपण पटू का नाही, आपल्याला हे नाटक कळतंय का नाही, आपलं भाष्य नीट आहे का नाही, आपण बरोबर दिसतोय का नाही, कारण आपण सगळे या बाजूला असतो ॲक्टर्स म्हणून. पण म्हणजे पहिल्या प्रयोगाच्या दिवशी पहिली घंटा जाण्याच्या अलीकडे ना एक पर्टिक्युलर 10 सेकंद होती जिथे मला असं कसलीच भीती नाही वाटली. I was not scared of anything, not him, not the play, not the audience. आणि ती 10 सेकंद ना परफॉर्मन्सच्या अलीकडची, मला असं वाटतं ती माझ्याकडनं कोणीच कधीच घेऊच नाही शकणार. ती इतकी माझी आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की हे या नाटकाने मला दिलं की there will be 10 seconds, त्याच्या अलीकडे पलीकडे सगळं जग इकडचं तिकडे होईल, पण ती 10 सेकंद तुमची असतील जर तुम्ही एक नट म्हणून सिन्सिअर आहात तर.
मी हे नाटक पाहिलेलं असल्यामुळे मला तुम्ही जे काही सांगताय भरभरून त्या सगळ्या गोष्टी कनेक्ट होत आहेत आणि जाणवत आहेत. तर मला वाटतं प्रेक्षकांनाही पुन्हा आवाहन करावं. आरोह, तू काही
येस, सो mahapur natak 50 वर्षानंतर पुन्हा आम्ही नवीन संचात नवीन तरुण जोशाने घेऊन आलोय आणि पहिले सलग 8 शोज आमचे हाऊसफुल झालेत. पुढचे 2 प्रयोग घोषित जे आहेत ते 15 ऑगस्टला रवींद्र मेन theatre प्रभादेवी संध्याकाळी 8:30 वाजता आणि 12 सप्टेंबर भरतनाट्य मंदिर रात्री 9:30 वाजता. सो मी सगळ्यांना आवर्जून आवाहन करीन, विनंती करीन आणि रिक्वेस्ट करीन.
भरतनाट्य मंदिर संध्याकाळी 5 वाजता.
भरतला 5 वाजता पण, भरतनाट्य मंदिरला त्याच दिवशी 5 वाजता पण एक शो आहे. सो भरतला 2 शोज आहेत 12 सप्टेंबरला आणि 15 ऑगस्टला रवींद्र नाट्य मंदिर प्रभादेवी. सो प्लीज आवर्जून या आणि तुम्हाला हे नाटक प्रचंड आवडेल.
आणि 75 साली लिहिलेलं नाटक असलं तरी ते त्या एज ग्रुपचं नाटक नाही, हे आत्ताच्या लोकांचं नाटक आहे. जो बघेल त्याला रिलेट होणार नाटक आहे. त्यामुळे असं समजूत करून प्लीज घेऊ नका आणि सगळेजण नाटकाला या.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पुढच्याही प्रयोगांसाठी.
Thank you so much. Thank you, thank you so much. Thank you.